पाऊस पडू राहिला. या पावसामध्ये गरमागरम जर भजे खाल्ले तर किती भारी वाटेल. आता या पावसामध्ये मस्तपैकी गरमागरम आपण हॉटेलमध्ये जसे भजे भेटतात ना, बाहेर पाऊस चालू, आपण हॉटेलमध्ये जाऊन गरम गरम भजे खायचे, तसे भजे आपण तयार करू आता.
माऊली नमस्कार. तुम्ही म्हणता काय अवतार करून घेतला, पाऊस चालू आहे, पाऊस तर आता भिजून आलो आहे. तर मस्तपैकी गरम गरम भजे खायची इच्छा आहे, तर झटपट जातो एक 4-5 पदार्थामध्ये हॉटेलमध्ये आपण कसं बाहेर बुरबुर चालू, आतमध्ये जाऊन मस्त गरम गरम भजे खातो, तसे भजे आपण तयार करूया. चला, बाहेर पाऊस चालू आहे आणि या पावसाच्या वातावरणामध्ये कालपासून आमची लाईट गेलेली आहे, त्याच्यामुळे लाईट नाही आणि इन्व्हर्टरची बॅटरी देखील डाऊन आहे. त्याच्यामुळे आता टॉर्च लावून तुम्हाला भजे कसे बनायचे हॉटेलसारखे ते दाखवतो. मस्त लाईट नाही परंतु आता मोह आवरत नाही आपल्याला, आहे का नाही. एका वाटीत आपण कांदे घेतलेले कापून बारीक, बेसन पीठ घेतलेलं आहे, खलबत्ताचा वापर केला आपण, मिरची कुटून घेतली, ओवा आहे हा भिजून घेतलेला आहे, सोडा, मीठ, आलं लसणाची पेस्ट. कांद्यामध्ये आपल्याला बेसन पीठ टाकायचं आहे. चवीनुसार मीठ, सोडा आपल्याला किंचित टाकायचा आहे. ही आपली मिरची पेस्ट आहे, आपण खलबत्त्यात काढून घेतलेली आहे. आलं लसणाची पेस्ट आणि हे जे आहे हे कलर पहा तुम्ही, ओव्याचं पाणी आहे, पूर्ण कलर बदललेला आहे, सगळा फ्लेवर हा पाण्यात उतरलेला आहे. आणि हे पीठ मळून घेण्यासाठी आपल्याला हेच पाणी वापरायचं आहे. हलवून घ्यायचं याला व्यवस्थित. हॉटेलमध्ये हीच सिस्टीम असते, त्याच्यामुळे भजे जे आहेत ना ते अतिशय उत्कृष्ट लागतात. जर वाटलं तर आपण परत पाणी टाकून घेऊ. पीठ एकजीव करून घ्यायचं आपल्याला मस्तपैकी. पीठ आपलं व्यवस्थित मिक्स झालं आहे. इकडे तेल पण तापलेलं आहे आपलं, तर मस्त भजे टाकून घेऊ आपण.
तेल आपल्याला खूप जास्त तापून द्यायचं नाही आणि खूप असं मिडियम पण ठेवायचं नाही, असं मध्यम ठेवलं म्हणजे भजे आपले व्यवस्थित तळले जातात आतपर्यंत. बरेचसे जण काय करतात, खूप गरम तेल केलं का ते जळतं, वरच्यावर आतमध्ये कच्चे राहतात. असं आपल्याला करायचं नाही. पावसाळा म्हटलं का भजे पाहिजेच. मस्त लाईट नाही मस्त, परंतु आता काय भजे तर खायचेच. टाकल्याबरोबर असं तोंडाला पाणी सुटलेलं आहे. एक 5 मिनिटात आपले भजे लगेच खाण्यासाठी तयार होतील. असा सुगंध सुटलेला आहे, तुम्हाला नाही येणार तो. ज्यावेळेस तुम्ही ट्राय करता ना त्यावेळेस तुम्हाला लगेच खाण्याचा आनंद घेता येईल. आणखीन 1-2 मिनटं. आपले भजे तयार झालेले आहे. त्याला आपण मस्त व्यवस्थित काढून घेऊ. खाण्यासाठी भजे तयार. आता भजे काढून घ्यायचे आपल्याला. याच्यात आपण काही कट करून मिरच्या पण टाकून घेतलेल्या आहे, अर्धे अर्धे कट केलेले आहेत सुरीने. गरमागरम भजे, गरम आहे खूप. हे पहा, अशी वाफ निघते याच्यातून. हा हा, पहिले काय करतो, थोडे असे गार करून घेतो थंड, मग खाऊ. हा हा हा, गरम आहे पण खूप टेस्टी आहे. खरंच पावसामध्ये भजीचा आनंद पाहिजे. ह्याच्यात पाहून घ्या तुम्ही, जो कलर पाहिजे ना आपल्याला, सेम सेम क्वालिटी, अतिशय उत्कृष्ट अशा पद्धतीने बनवा. भरपूर गरम आहे, मी तर आनंद घेतोच, तुम्ही देखील तुमच्या घरी एन्जॉय करा.